शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणी अवकाळी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज आहे सतरा मे दोन हजार चोवीस शुक्रवार. आजच्या दरम्यान येत्या काही तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये तापमानात वाढ होईल, तर काही भागांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र रात्री आणि सायंकाळी राज्याच्या बहुतांश भागांमध्ये आज पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज रत्नागिरी, रायगड, राजापूर, कोल्हापूर, सांगली, जत, निपाणी, सावंतवाडी, कराड, विटा, चिपळूण या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये पुणे, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर आणि कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघर या परिसरात देखील रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. तर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्रीपर्यंत काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भाच्या चंद्रपूर, कापसी, कांकेर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरामध्ये आज रात्री मोठ्या पावसाचा इशारा आहे. मात्र नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज दुपारनंतर देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.